नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. काही दिवसांपूर्वी मी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये सांडगे कसे बनवायचे ते दाखवले होते. तर आज त्या सांडग्यांपासून बनवलेल्या भाजीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. Sandgyachi Bhaji बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे साधारण 2 वाट्या सांडगे या ठिकाणी घेतले आहेत, 2 मोठे कांदे चिरून घेतले आहेत, 1 टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि 2 ते 3 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट भाजीसाठी वापरणार आहे. प्रथम सांडगे भाजून घेऊयात. यासाठी कढईत 1 टेबलस्पून तेल गरम करावे. यात सांडगे खरपूस रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यावेत. सांडगे एकसारखे भाजले जावेत यासाठी चमच्याने सतत हलवत राहावे. सांडगे छान खरपूस भाजले गेले की एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवावेत. आता कढईत 2 टेबलस्पून तेल गरम करावे. तेलाला जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी द्यावी. आता यात चिरलेला कांदा घालावा. कांदा गुलाबीसर रंगावर परतून घ्यावा. कांदा परतला की त्यात अर्धा टीस्पून हळद घालावी. चिरलेला टोमॅटो यात घालावा. आवडीनुसार 1 ते 2 चमचे घरगुती काळा मसाला यात घालावा. सर्व साहित्य व्यवस्थित हलवून घ्यावे. घरगुती काळा मसाला नसल्यास कुठलाही तयार कांदा लसूण मसाला किंवा लाल तिखट देखील या ठिकाणी वापरू शकता. आता यात भाजलेले सांडगे घालावेत. सांडगे मसाल्यात व्यवस्थित मिक्स करावेत. आता यात 1 ग्लास कोमट पाणी घालावे. भाजी पातळ हवी असल्यास त्याप्रमाणे जास्त पाणी घालू शकता. सांडग्यांना असलेले मीठ लक्षात घेऊन त्याप्रमाणे चवीपुरते मीठ भाजीला घालावे. झाकण घालून सांडगा 5 मिनिटे शिजू द्यावा. 5 मिनिटांनंतर सांडगा आतपर्यंत शिजला गेला आहे का नाही ते दाबून चेक करावे. सांडगा खूप जास्त मऊ न शिजवता आतपर्यंत व्यवस्थित शिजला जाईल इतपत शिजवावा. शेवटी यात 2 चमचे दाण्याचा कूट घालावा. सर्व व्यवस्थित हलवून मग गॅस बंद करावा.
झणझणीत अशी Sandgyachi Bhaji भाकरी आणि ताकाबरोबर सर्व्ह करावी. सांडगे घरी कसे बनवावेत यासाठी स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर क्लिक करून व्हिडिओ पाहू शकता. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच अधिक व्हिडिओज पाहण्यासाठी मराठी किचनला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.